दिवाळीचा दुसरा दिवस dhantrayodashi. या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. या दिवशी गणपती आणि लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा केली जाते. त्याचबरोबर काही ठिकाणी कुबेराचं सुद्धा पूजन केलं जातं. या दिवशी लक्ष्मी स्वरूपात जी काही वस्तू असतात त्या सुद्धा पूजायच्या असतात. बरेच व्यापारी वर्ग या दिवशी आपल्याकडे जे काही वस्तू असतात ज्या लक्ष्मीच्या स्वरूपात प्राप्त झालेल्या असतात या दिवशी ते लक्ष्मीपूजनाला जशी पूजन केलं जातं त्याच पद्धतीने ह्या दिवशी सुद्धा पूजन केलं जातं. त्याचबरोबर धन्वंतरी देवता आपल्या आरोग्याशी संबंधित आहेत, त्यामुळे ह्या दिवशी आवर्जून त्यांना या दिवशी धणे आणि गुळाचा नैवेद्य दिला जातो, कारण हे आपल्या आयुष्याशी संबंधित असतात. दीर्घायुष्य कधीही आपल्यावर आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी धने खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. 5 रुपयाचे असेल किंवा 10 रुपयाचे असेल, कमीत कमी या दिवशी धने खरेदी करायचे असतात. या दिवशी धने कुणालाही देऊ नये असं म्हटलं जातं. तसेच धने ह्या दिवशी कुणालाही देऊ नये असं म्हटलं जातं, पण ह्या दिवशी दुकानात विकण्यासाठी धने ठेवले जाते. जे व्यापारी वर्ग असतात त्यांनी धने विकायचेच नाही का, तर असं नाही आहे. त्याबदल्यात तुम्हाला पैसे मिळत असतात, लक्ष्मी तुमच्याकडे येत असते. म्हणून ह्या दिवशी तुमच्यासाठी नाही तर बाकीचे जे असतात त्यांच्यासाठी, एक सामान्य वर्गासाठी असतं की धने ह्या दिवशी कधीही विकू नये, धने कधीही कुणाला देऊ नये. यामुळे आपल्या घरातली बरकत निघून जात असते आणि ह्या दिवशी जर धने खरेदी केले तर आपल्या घरात बरकत भरभराट वाढत असते. धण्यासंदर्भात एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देऊ इच्छिते. आता आपल्याला धण्याची जी सेवा करायची आहे ह्या दिवशी धन्वंतरी देवतेची पूजा केली जाते, ती तिन्ही सांजेनंतर करायची. पण त्याचबरोबर ह्या दिवशी तिन्ही सांजेनंतर आपल्याला यमदीप दान करायचं आहे. या सगळ्या पूजा करण्याच्या अगोदर आपल्या घरातली अलक्ष्मी बाहेर काढायची आहे, त्याचबरोबर दारिद्र्य बाहेर काढायचं आहे. त्या संदर्भात पण खूप महत्त्वाचे उपाय आहे तुम्हाला सांगणार आहे. यमदीपदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. कधीही अकाल मृत्यू अपमृत्यू येऊ नये म्हणून ह्या दिवशी यमदीपदान हे करायचंच आहे. कधीही आपल्या घरातली व्यक्ती जर अचानक उशिरा येणार असेल तर ह्या दिवशी दिवा छोटा नाही लावायचा, तर कणकेचा दिवा हा थोडा मोठ्या प्रमाणात असायला पाहिजे, जेणेकरून तो जास्त वेळ तेवत राहील, प्रज्वलित राहील. याचबरोबर आपल्याला एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. धण्यांसोबत एक बोळकं खरेदी करायचं आहे. बघा, धनत्रयोदशीच्या दिवशी ह्या वस्तू खरेदी केल्याने भरभराट होत असते, माता लक्ष्मीची कृपा होत असते. बोळकं जे मातीचं बघा बोळकं असतं ते छोटं का होईना आपल्याला ते खरेदी करायचं आहे. त्या बोळकं जर आपल्याकडे पहिल्यापासून असेल तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पण तुम्ही जेव्हा विकत घेतलं असेल किंवा पहिलं असेल तरी ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक रुपया घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर हे बघा 1 रुपया घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला धने घ्यायचे आहे, मूठभर धने घ्यायचे आहे. हे मूठभर धने खूप महत्त्वाचे असतात. आता हा उपाय करताना ही म्हणजे एक जो तोडगा आहे तो करताना अतिशय मनात श्रद्धा असायला हवी, श्रद्धा भक्ती सगळं काही असायला हवं, तेव्हा आपण हा तळमळीने उपाय करू. बघा, तो 1 रुपया त्यामध्ये ठेवायचा आहे, त्यावर ते धने ठेवायचे आहे. ते सगळं आपल्याला हे सगळं बोळकं आपल्याला आपल्या लक्ष्मी मातेसमोर ठेवायचं आहे. हे सगळं आपल्याला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. त्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे, तिची मनोभावे पूजा करायची आहे. आपल्या घरात जर पैसा टिकत नसेल, आलेला पैसा खर्च होत असेल किंवा लक्ष्मी स्थिर राहत नसेल तर ह्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात धन बरकत वाढू दे. बघा, लक्ष्मी ही कधीही स्थिर राहत नाही, पण जर प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहावी यासाठी प्रार्थना करायची आहे. माझ्याकडे वाढण्यापेक्षा जी लक्ष्मी येत आहे ती स्थिर राहू दे, त्यामध्ये वाढ झाली तर चालेल, पण ती कमी नको व्हायला. कुणालाही असं नाही चालणार, ती कमी नको व्हायला म्हणून प्रार्थना करायची आहे. आपल्या लक्ष्मीमध्ये, आपल्या बरकतीमध्ये वाढ व्हावी ह्यासाठी प्रार्थना करायची आहे. आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी प्रार्थना करायची आहे. दारिद्र्य संपूर्णपणे दारिद्र्य अलक्ष्मी बाहेर जावी ह्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. आता निघून जाईल, निघून गेली आहे यासाठी आपल्याला असं म्हणायचं आहे. याचबरोबर एक दुसरा उपाय आहे तो करायचा आहे, जे प्रत्येकाचं एक इच्छा असते बघा की हे आपल्याला dhantrayodashi दिवशी हा उपाय केला जातो. हा प्रत्येकाच्या मनात एक इच्छा असते की काहीतरी माझं स्वप्न आहे की माझं काहीतरी बघा आता कोणाची जागा घेण्यासाठी किंवा स्वतःचं घर होण्यासाठी, गाडी होण्यासाठी किंवा चांगली नोकरी मिळण्यासाठी, सपोज काहीतरी आपण म्हणतो ना काहीतरी व्यवसाय सुरू करण्यासाठी, यासोबतच काहीतरी आपल्या मनात इच्छा असते ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. एक छोटंसं कागद घ्यायचं आहे, त्यावर आपल्याला सपोज माझं एक इच्छा आहे की घर, सपोज तुमचं आता एक इच्छा असेल की तुमचं घर पूर्ण व्हावं, या संदर्भात काय लिहायचं आहे, माझं घर पूर्ण झालं आहे. बघा, हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. आपण लिहिताना काय लिहायचं आहे, पूर्ण झालं आहे, पूर्ण होत आहे, मला चांगली नोकरी मिळाली आहे, त्याचबरोबर माझा चांगला व्यवसाय सुरू होत आहे, माझ्याकडे खूप चांगली इन्कम येत आहे, अशा संदर्भात आपल्याला सुरू होत आहे किंवा झालं आहे ह्या संदर्भात, होत आहे पेक्षा सुरू झालेलं आहे ह्या संदर्भात आपल्याला हे लिहायचं आहे. आणि हे कागद घ्यायचा आणि आपल्या देवघराच्या उत्तर बाजूला ठेवायचा आहे. उत्तर बाजूलाच का ठेवायचा, तर उत्तर बाजू ही प्रगतीची उत्तरोत्तर प्रगती करण्यासाठी उत्तर बाजू ही खूप महत्त्वाची दिशा समजली जाते. उत्तर बाजूला कोणताही उपाय असेल किंवा धने आपण जे ठेवणार आहोत ते उत्तर बाजूच्या दिशेने देवघरात लक्ष्मी समोर ठेवायचे आहेत, कारण की जेणेकरून बरकत वाढत असते, लक्ष्मी म्हणजे धन स्वरूपात वाढत असते. जेव्हा आपण हा उपाय तिथे ठेवू ते रात्रभर तसाच तिथे ठेवायचा. दुसऱ्या दिवशी तो आपण पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. आपल्या मनात ती फिलिंग्स यायला पाहिजे की खरंच माझं घर पूर्ण झालं आहे, खरंच मला खूप चांगली नोकरी मिळाली आहे, खरंच माझ्याकडे खूप मोठी गाडी मिळाली आहे. काय असेल तुमच्या इच्छा तुम्ही त्यामध्ये लिहायच्या आहेत आणि त्या 100% पूर्ण होतातच. जेव्हा आपण हा उपाय करतो ना ते पूर्ण होतातच, पण जेव्हा आपण ते प्रवाहित करतो त्यानंतर तो विचार सोडून द्यायचा आहे. दुसरं म्हणजे जे धणे आहेत ते धणे आपण दुसऱ्या दिवशी काय करायचे आहे, त्यातला 1 रुपया आपल्याकडे ठेवायचा आहे, तिजोरीमध्ये ठेवा, तो खर्च करायचा नाही आहे, त्याची यथासांग पूजा करायची आहे, तो पूजा तिजोरीत ठेवायचा आहे. आणि ती धणे आहेत ते धणे स्वरूपात ते तुम्ही एक तर म्हणजे मातीमध्ये पेरून त्याची कोथिंबीरसुद्धा खाऊ शकतात, म्हणजे ती खाण्यामध्ये येईल. आणि असं म्हटलं जातं की ज्या धन्यांची कोथिंबीर जेवढी जास्त वाढेल, जास्त फुलेल, तेवढं जेवढी दाट येईल तेवढे आपल्या घरात बरकत वाढत असते. जसं घटस्थापनेच्या वेळेस जसं धन जास्त वाढत असतं ना, त्याच पद्धतीने धन्यांचं सुद्धा असतं. म्हणून ही सेवा, हा उपाय आपल्याला 100% करायचा आहे. तर याच्यासोबतच थोडेसे धणे घ्यायचे आहे. प्रत्येक ठिकाणी ना आयुष्यात शेजारी असेल, कामावर असेल, म्हणजे आता घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या वरिष्ठ असेल किंवा कलिग असतील, कुठे ना कुठे त्रास देणारे हितशत्रू असतातच. याच्यासाठी एक महत्त्वाचा उपाय म्हणजे थोडेसे धणे घ्यायचे, एक कागद घ्यायचा, त्याच्यावर ते नाव लिहायचं, ज्या व्यक्ती त्रास देत असते ना त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आणि ते सगळं घेऊन आपल्याला उकिरड्यावर तो कागद उकिरडा असेल तर उकिरड्याच्या ठिकाणी किंवा एखादा सांडपाणी असतं त्याच्या ठिकाणी किंवा आपल्याला माहिती आहे ना की असे ठिकाण असतं बघा जे एकदम घाण खराब असतं, त्या ठिकाणी तिथे ठेवून द्यायचं आहे फक्त, बाकी काहीच करायचं नाही. असं समजायचं आहे की त्या व्यक्तीचा त्रास पूर्णपणे कमी झाला आहे, नष्ट झाला आहे, एवढं लक्ष ठेवा. तो कितीही शत्रू त्रास देत असेल, कितीही हे करीत असेल, जबरदस्तीने काम करून घेत असेल किंवा न कळतही तुमच्या खूप लोक असे असतात ना, एखाद्याचं चांगलं चाललं ना वाईट म्हणजे त्याच्याविषयी वाईट बोलायला सुरुवातच करतात. सगळीकडे परिस्थिती अशी का म्हणजे लोकांचे तोंड काय बंद करू शकत नाही आपण आणि लोकांकडे लक्ष पण देऊ शकत नाही. पुढे जायचं आहे ना आपल्याला, मग लोकांकडे लक्ष देऊ शकत नाही, पण हा तर उपाय करायचा आहे, कारण जेणेकरून मनस्ताप तर होत नाही. मनस्ताप सोडा, आपल्याला काही न होता ह्या गोष्टी जर केल्या तर आपण 100% याच्यातनं आपल्याला ह्याचा त्रास कमी होतो. दुसरं म्हणजे शत्रू जे आपल्याविषयी वाईट विचार करतात ते पूर्णपणे कमी होऊन जातात. एक असेल, दोन असेल, तुम्ही ते नावं लिहून, त्याचं नावं लिहून तुम्ही ते थोडेसे धणे ते ठेवून आपण ते हे करायचं आहे. अशा पद्धतीने हे करायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे धणे 2 3 3 4 म्हणजे 4-5 धणे आणि थोडासा कापूर घरात जाळायचा आहे. आणि घरात कापूर जाळल्यामुळे बघा एकतर घराची काही किडे असतात जे छोटे छोटे जीव आलेले असतात ते नष्ट होतात, ते येत नाही. तर त्याचबरोबर जी नकारात्मकता असते ती पण दूर जाते आणि त्याचबरोबर आपल्या घरात सुखशांती नांदू दे, घरात सगळ्यांची चिडचिड कमी होऊ दे असंही म्हणायचं आहे आणि घरात सुखशांती नांदू दे याच्यासोबत आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. तर आजच्या पुरतं इतकंच. झालेली सेवा माहिती तुम्हाला अतिशय महत्त्वाची आहे, तुम्हाला समजली असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करताल. श्री स्वामी समर्थ.